नमस्कार, आज मी मिश्र डाळींची आंबोळी बनवणार आहे. तर याच्यासाठी मी इथे दोन कप तांदूळ घेतले, त्याच्यासाठी अर्धा कप मूग डाळ, तूर डाळ आणि उडीद डाळ असं प्रमाणात रात्रभर मी भिजवून ठेवलं. इथे सकाळी मी मिक्सरला लावत आहे. सहा तास आपल्याला हे मिश्रण भिजवून ठेवायचं आहे. डाळी चांगल्या भिजल्या काय मिक्सरला याचं बॅटर करून घ्यायचं. याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि चांगलं ढवळून घ्यायचं. याच्यामध्ये मी मेथी पावडर टाकत आहे. मेथी पावडर नसेल तर मेथीच्या बिया तुम्ही टाकू शकता. हे सर्व मिश्रण आपल्याला सहा तास तसंच ठेवायचं आहे. सहा तासानंतर आपलं पीठ पूर्ण फुलेल, त्याच्यानंतर आपल्याला याच्या आंबोळ्या काढायच्या आहेत. इकडे हे चांगलं फेटून घ्यायचं दोन तीन मिनटं. फेटून झाल्यावरती इथे मी झाकण ठेवत आहे. सहा तासानंतर हे पीठ पूर्ण फुललं आहे आणि आता ह्या आंबोळ्या आपण आता ह्याच्या काढू शकतो. इकडे एक पॅन ठेवायचा. पॅन गरम झाल्यावरती आपल्याला असं अशा प्रकारे पीठ टाकायचं आहे. मस्त जाळी जाळीदार आपली आंबोळी तयार झाली आहे. डाळींच्या प्रोटीनतेने परिपूर्ण असलेली इथे आपली आंबोळी तयार झाली आहे.
sambar डाळ, तूर डाळ, मूग डाळ आणि चणा डाळ घेतलेली आहे घेतली आहे. ही डाळ मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली. इकडे कोथिंबीर घेतली आहे, कांदा घ्यायचा आहे, टोमॅटो चिरून घ्यायचा आहे, कढीपत्त्याची पानं आणि इकडे मी गाजर, बीट, दुधी भोपळा आणि भोपळा घेतलेला आहे. आपण हे sambar झटपट कुकरमध्ये तयार करत आहोत.
इकडे आपल्याला कुकर ठेवायचं आहे. कुकर गरम झाल्यावरती याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल टाकल्यावरती आपल्याला मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि हिंग टाकायचं आहे. इकडे कांदा टाकायचा आहे, टोमॅटो टाकायचा आहे. चार पाच मिनटं चांगलं मिश्रण भाजून घ्यायचं. याच्यानंतर आपण sambar sambar मसाला टाकायचा आहे. sambar मसाला टाकल्यावरती आपल्याला याच्यामध्ये धने पावडर टाकायची आहे आणि हळद टाकायची आहे. आपल्याला याच्यामध्ये भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. इथे मी शेवग्याच्या शेंगांचा वापर केला नाही. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही शेवग्याच्या शेंगा टाकू शकता, पण त्या कुकरमध्ये टाकल्या तर पूर्ण विरघळ. शेंगा टाकल्यावरती मग परत एक उकळी काढून घ्यायची. या सर्व भाज्या लो फ्लेमवरती चांगल्या परतवून घ्यायच्या. याच्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर टाकायची आहे आणि इकडे मी चिंचेचा कोळ तयार करून ठेवला आहे, तो आपल्याला सांबरमध्ये टाकायचा आहे.
इकडे मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेल्या डाळी टाकत आहे. चणा डाळ, मूग डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ. आपण आज मिश्र डाळीचं sambar बनवत आहोत. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि कुकरच्या लो टू मीडियम फ्लेमवरती तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या चांगल्या शिजल्या जातात. तीन शिट्ट्या झाल्या आहेत. कुकर पूर्ण थंड झाल्यावरती आपल्याला सावधानीने ओपन करायचं आहे. ओपन केल्यावरती आपल्याला सर्व भाज्या मॅश करून घ्यायच्या आहेत. जर कन्सिस्टन्सी जास्त थिक वाटत असेल तर तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. थोडं पाणी टाकून एक उकळी काढून घ्यायची आणि इकडे गरमागरम आपलं sambar तयार झालेलं आहे. मी इथे थोड्या भाज्या मॅशरने मॅश करून घेते. इकडे आपलं sambar तयार झालं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.